दरम्यान काँग्रेसच्या हा आघाडीच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने विचार केल्यास 2014 साली काँग्रेस आणि समविचारी पक्षांना किती मतं, किती जागा मिळाल्या होत्या आणि आता ही आघाडी झाली तर कशा प्रकारे चित्र असेल आपण बघतोय. काँग्रेसला मतं मिळाली होती 18.10% 2014च्या आकडेवारी आपण बघतोय. भाजपला, राष्ट्रवादीला मिळाली होती 17.96%, बसपाला 2.33%, समाजवादी पार्टीला 2.54%, माकपला 5.76%, शेकापला 5.81%. त्यामुळे एकूण या सगळ्या पक्षांची टक्केवारी होती 52.5%. तर दुसरीकडे भाजप आणि शिवसेनेला कशा जागा होत्या त्या बघूयात. भाजपला एकूण मतांची टक्केवारी होती 31.15%, शिवसेनेला होते 19.80% मतांची टक्केवारी. त्यामुळे त्यांची एकूण टक्केवारी होती 50.95%. आणि जर का सेना या महाआघाडीला समजा जॉईन झालीच तर ही टक्केवारी असेल 72.3 आणि त्या तुलनेत मिळणाऱ्या जागा यांचा हिशोब सरळ सरळ दाखवतो की भाजपला सहज पराभव दाखवणं या महाआघाडीला शक्य आहे. म्हणजे काँग्रेस महाआघाडीला तर स्वतःच्या बळावर शक्य आहेच, पण शिवसेना सोबत असलीच तर भाजपचा पराभव निश्चित आहे.